कोण म्हणताय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. या पीएमआरडीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या पीएमआरडीचं करायचं काय?
नऱ्हे गावातील मानाजीनगर येथील सर्वे नंबर 42 मधील ग्रीनलँड काउंटी सोसायटी या ठिकाणी 12 मीटरचा रस्ता आहे. मात्र एक भिंत उभारून हा रस्ता अडवण्यात आला असल्याचा आरोप रस्ता संघर्ष समिती करत आहे. या समितीत जवळपास 16,000 नागरिक आणि 40 सोसायट्या आहेत. या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना अरुंद रस्त्यातून ये जा करावी लागत असल्याचं चित्र आहे. संबंधित प्रश्नी 2011 पासून जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे PMRDA यांच्याकडे पत्रव्यवहार केला असल्याचे स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे. त्यानंतर संबंधित भिंत पाडण्याबाबत नोटीस बजावण्यात आली होती. मात्र त्यानंतर देखील कारवाई झाली नसल्याचे नागरिक सांगत आहेत. तर दुसऱ्या बाजूला कोणत्याही परिस्थितीत आमच्या सोसायटीतून जाणाऱ्या रस्त्याचा वापर आम्ही त्यांना करू देणार नसल्याचे ग्रीनलँड काउंटी सोसायटीतील रहिवाशांचे म्हणणे आहे. आमचा रोड मागण्याचा त्यांना कोणताही अधिकार नसल्याचे देखील ग्रीनलँड सोसायटीतील रहिवासी सांगत आहेत. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून या भागातील दोन्ही बाजूंच्या रहिवाशांचे नेमके म्हणणे काय आहे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
काय सांगाल आपल्या सोसायटीबाबत? जो रस्ता आहे त्याच्यावरती मागच्या काही लोकांनी PMRD कडे लेटर पाठवलेले आहे किंवा ही केस कोर्टात आहे, याबाबत काय सांगाल आपण चेअरमन म्हणून?
नाही, सगळ्यात अगोदर मी एवढं सांगू शकतो की जे काय हे लोक करतात, ज्यांना ज्यांना हा प्रॉब्लेम आहे त्यांनी सगळ्यात अगोदर जो जुना रोड आहे तो रोड 9 मीटरचा आहे. सगळ्यात अगोदर PMRDने तो रोड व्यवस्थित सुस्थितीत आणून द्यावा. जे काय एन्क्रोचमेंट आहे त्यांनी काढावं, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आमचा रोड मागण्याचा त्यांना काही अधिकार नाही आहे. आणि जर त्यांना वाटत असेल हा रोड त्यांचा आहे, ते PMRDकडे गेलेत, पण आम्ही तुम्हाला सांगतो आमचा रोड असल्यामुळे आम्ही हायकोर्टात गेलो आणि हायकोर्टात आम्ही स्टे घेतलेला आहे त्याच्यासाठी, आणि पुढेही लढत राहू जोपर्यंत आम्हाला जो आमचा जो अधिकार आहे मिळण्यासाठी रोड, आमचा जो इंटरनल रस्ता आहे तो आमच्याकडेच राहावा याच्यासाठी जे काय प्रयत्न करतील करावे लागतील आम्ही ते सगळे प्रयत्न करू.
आपण कोर्टात कधीपासून आहात?
आता ह्याला जाऊन जवळजवळ 5 वर्ष, 5-6 वर्ष झालेली आहेत त्या कोर्टात जाऊन.
काय इथनं रस्ता झाला तर काय अडचणी येणार आहेत तुम्हाला?
456 फ्लॅट आहेत साहेब. 456 फ्लॅट म्हणजे जवळजवळ 2500 ते 3000 इथं लोक राहतात. पूर्ण सेक्युरिटी डिस्टर्ब होऊन जाईल सोसायटीची. त्याला कुठेही जर एखादा बिल्डर हे जेव्हा म्हणतो की मला हा रोड पुढे द्यायचा आहे, तर त्या केसमध्ये तो बाकी रस्ते पण अशा पद्धतीने अलाईन करतो की सोसायटीची सेक्युरिटी डिस्टर्ब होणार नाही. पण आज बिल्डरनं जेव्हा दिलं त्यावेळेस अशा पद्धतीने दिलेलं आहे की सगळी सोसायटी, सगळा कंपाऊंड सोसायटीचं जे आहे ते बिल्डरना बांधून दिलेलं आहे. आणि टाउन प्लॅनिंगमध्ये जेव्हा आम्ही घरं घेतली त्यावेळेस ते टाउन प्लॅनिंगमध्ये NA ऑर्डरमध्ये पण क्लिअरली आहे की हा रस्ता इंटरनल रोड आहे म्हणून.
दुसरा एक असा एक प्रश्न आहे की मागच्या लोकांचं असं आहे, ज्या मागे सोसायटी आहे, जवळजवळ 27-28 सोसायटी आहेत, त्यातील काही सोसायटी या रस्त्यावर सँक्शन आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
माझं तर म्हणणं आहे त्यांनी खरं सांगतो बिल्डरकडून चेक करून घ्यावा. बिल्डरनं काहीतरी त्यांची फसवणूक जर केली असेल तर आम्ही काय करू शकत नाही.
आणि महत्वाचं म्हणजे त्यांचा जो मुद्दा आहे
तुम्ही तुम्ही आता त्यांनी तर आंदोलन केलं, तुम्ही बघितलं असेल, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, त्यांनी आंदोलन केलं असलं ना साहेब, बघा जे काय केलं असेल ना त्यांनी आंदोलन, एक 20-25 लोकांनी आंदोलन केलं म्हणजे आंदोलन होत नाही आहे, पहिली गोष्ट.
20-25 बरेच लोक होते.
नाही, असू दे ना, काय हरकत नाही. बघा कसं आहे माहिती आहे का, माझं तेच म्हणणं आहे, जेव्हा जेव्हा त्यांच्या बिल्डरनं हे जर असं काही मांडलं असेल तर त्यांनी बिल्डरकडून खरंच चौकशी करावी, कुठल्या बेसिसवरती त्यांनी केलेलं आहे.
म्हणजे तुमचं सरळ म्हणणं आहे की त्यांना बिल्डरने फसवलं.
माझं तेच म्हणणं आहे, त्यांची फसवणूक झाली, त्यांनी त्याच्यासाठी म्हणून आमच्याकडचा कुठलाही रस्त्याचा भाग किंवा काही मागू नये.
बरं.
पण हा वाद अनेक वर्षापासून सुरू आहे.
अनेक वर्षापासून नाही सर, हे अलीकडं 4-5 वर्षात झालेलं आहे. याच्या अगोदर त्यांनी एकदा प्रयत्न केला होता, पण तसं काही नाही आहे.
2014ला देखील काहीतरी.
आमचे जेव्हा इलेक्शन येतं त्यावेळेस हा सगळा प्रकार केला जातो.
मी सुरेश सूर्यवंशी बोलतोय. आता पहिलं सांगायचं म्हणजे हा त्यांच्या NATPमध्ये हा रोड सँक्शन आहे 12 मीटरचा. NATP म्हणून हा रोड सँक्शन आहे. तसंच त्यांच्या सँक्शन प्लॅनमध्ये हा त्यांना रोड कॉमन रोड म्हणून NATPमध्ये त्यांच्या सँक्शन प्लॅनमध्ये तो केलेला आहे. त्यामुळे हा रोड त्यांचा नाही आहे, हा रोड ह्या लोकांसाठी, इकडच्या पलीकडच्या लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी सोडलेला आहे हा. आणि त्यांना तसं त्यांच्या बिल्डरनी, जोग बिल्डरनी सांगितलेलं आहे की हा रोड तुमच्यासाठी नाही आहे, हा रोड पलीकडच्या सोसायटीसाठी आहे आणि हा रोड तुम्हाला कधी वापरता येणार नाही. त्यामुळे त्यांनी ते सांगितल्यानंतर त्यांनी अनऑथोराईज तिथं मंदिर बांधलेलं आहे की हा रोड पुन्हा तिथं म्हणजे भिंत पाडू नये आणि हा रोड कॉमन होऊ नये म्हणून त्यांनी तिथं भिंत बांधलेली आहे, आपलं मंदिर बांधलेलं आहे. तर हा रोड त्यांना बिल्डरनी त्यांच्या सँक्शन प्लॅनमध्ये तुम्ही जर बघितलं तर हा रोड कॉमन NATP sanction प्लॅनमध्ये जर बघितलं तर NATPमध्ये तो रोड कॉमन रोड आहे, हा त्यांचा रोड नाही आहे. त्यांचा रोड हा 12 मीटरचा जो रोड आहे त्या 12 मीटरच्या आतमध्ये त्यांचा रोड कॉमन नाही, त्यांचा रोड कॉमन आहे, 12 मीटरच्या आतमध्ये आहे त्यांचा रोड. तुम्ही बघितलं तर त्यांचा सँक्शन प्लॅन जर बघितला तर त्याच्या आतमध्ये त्यांचा रोड कॉमन असा आहे.
मी 2011पासून सोसायटीत राहतो. ॲक्च्युली मी सोसायटीचा पहिला माजी सेक्रेटरी आहे. आत्ता आमचे चेअरमन साहेबांनी जे सांगितलं त्याच्यात भरपूर तथ्य आहे. आता मागील जे लोक तुम्ही जे म्हटलं की ह्या आपल्या बिल्डिंगच्या ह्याच्यावर रस्त्यावरती मागील प्लॅन लोकांच्या बिल्डिंग सँक्शन आहेत, पण तसं काही नाही आहे. त्या बिल्डिंग आधी झालेल्या आहेत, त्या ग्रामपंचायत सँक्शन बिल्डिंग आहेत, यांचा आमच्याशी काही संबंध नाही आहे. ज्यावेळेस आम्ही इथं जे फ्लॅट घेतले ते आम्ही प्लॅन बघून आणि इंटरनल रोड बघूनच फ्लॅट घेतलेला आहे. तो पहिला TP sanction आहे आणि आम्ही TP sanction असल्यामुळे बिल्डरने आम्हाला पूर्ण कंपाऊंड बांधून ही बिल्डिंग हँडओव्हर केलेली आहे.
टीपी सँक्शन आहे ते पण सांग.
त्यामुळे याच्या मागील लोकांचा काही संबंध नाही. ॲक्च्युली ह्या गोष्टी घडतात, ह्या राजकीय स्टंट आहे. निवडणुका जवळ आल्या की ह्या गोष्टी घडत असतात आणि याची आम्हाला सवय झालेली आहे. PMRDने याची पूर्ण दखल घेतलेली आहे. PMRD काय आमचे प्लॅन आहेत, त्यामुळे PMRD याच्यावरती कारवाई करू शकत नाही. आम्ही ऑलरेडी कोर्टात पण आहोत, ते PMRDला पण माहिती आहे.
तुम्ही काही झालं तर रस्ता नाही.
आम्ही रोड देणार नाही. आमच्या रोडवरच्या पार्किंग विकलेलं आहे. आमच्या सिक्युरिटीचा खूप मोठा प्रश्न आहे. आमची छोटी मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत जे सोसायटीच्या बाहेरच्या बाजूला बसलेले असतात आणि ॲक्च्युली ह्याचा काही त्यांना संबंध नाही. त्यांचा गावकीचा जो रोड आहे ऑलरेडी, हां,
एम्युनिटी स्पेस असल्यामुळे तिथं लोक बसणार.
आणि गावकीचा रोड जो आहे ना 9 मीटरचा पहिला, तो ॲक्च्युली काही राजकीय लोकांनी अडवलेला आहे. तुम्ही जर जाऊन बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल काही ऑफिसेस रोडमध्ये बांधलेले आहेत.
काय
ते आम्ही नाव नाही सांगू शकत साहेब, हा राजकीय प्रश्न आहे. तुम्ही स्वतः चेक करू शकता. मेन मेन ऑफिसेस आहेत तिथे रोडवरती, ते तुम्ही चेक केलं की तुम्हाला दिसेल की हे रोड कोणी अडवले आणि कशासाठी अडवले.
तर पलीकडून जो रस्ता आहे तर त्याच्यामध्ये काय अतिक्रमण झालं?
हां, अतिक्रमण भरपूर आहे साहेब. तुम्ही जर चेक केलं ना, जाऊन बघा, जो 9 मीटरचा प्रपोज रोड असताना तो आता 5 मीटर पण नाही आहे. त्यामुळे त्या लोकांना जाण्या येण्यासाठी हे होतच ना. मंदिर आहे, इतर सगळ्या गोष्टी आहेत, भाजीवाले बसतात. आता इथून जर तुम्ही बघितलं, चेक केलं ना, तर ह्या रोडनी पूर्ण भाजीवाले बसलेले असतात. कसं गेट आहे, काही मध्ये रोडमध्ये गेट आहेत, सगळे भाजीवाले बसलेले असतात. मग गव्हर्नमेंटला हे का दिसत नाही की हे आपण मोकळं केल्यानंतर या लोकांना त्रास होणार नाही? PMRDने याच्यावरती दखल घ्यावी, उठून हां दखल घ्यावी.
सर्वात अगोदर तर तिथं दखल घ्यावी, आमचं म्हणणं आहे. सर्वात अगोदर तिथं दखल घ्यावी.
सगळं अनधिकृत बांधकाम पाडा, आम्ही बघू मग काय करायचं ते. आम्हाला कोर्टाने निर्णय दिल्यानंतर आम्ही बघू, पण आज कोर्टालाच माहिती, आम्ही जर बरोबर आहात तर ते निर्णय घेऊ, चांगलेच निर्णय देतील आम्हाला पण.
मी रमेश देवतरसे, राहणार प्लॅटिनम पार्क, मानाजीनगर. आपल्या येथील मुख्य जो रस्त्याची अडचण आहे आणि आपला हक्काचा रस्ता आपल्याला जो मिळवायचा आहे त्याच्यासाठी आपण या ठिकाणी संघर्ष करतोय आणि PMRDAने हा आपला अधिकृत रस्ता आहे तो सर्वांसाठी खुला करून योग्य वेळेत योग्य ती कारवाई करावी आणि सर्वांसाठी हा आपला हक्काचा रस्ता मोकळा करून द्यावा. मी
एकलारे, मी मीडिया सृष्टीमध्ये राहते. मला एवढंच सांगायचं की हा पर्यायी रस्ता आहे आणि इकडे मुलीसाठी रस्ता सेफ नाहीये. परवाची गोष्ट सांगते, एक दोन मुली इथनं जात होत्या संध्याकाळी 8:30च्या दरम्यान. माझी मुलगी पण इथे कराट्याला जाते, तिने बघितला तो किस्सा. तर इथनं एक चार मुलं तिच्या अंगावर गेले आणि तिचे केस उडवले. जर संध्याकाळी 8:30 वाजता हा इथं असं प्रकरण होऊ शकतं, तर संध्याकाळी 10:30 वाजता येणाऱ्या मुलीच्या हे काय असतील, अवस्था काय असेल, हा पण विचार केला पाहिजे ना.
आम्ही सुरक्षितपणे रात्री 9च्या नंतर घराच्या बाहेर निघू शकत नाही.
आम्हाला ही भिंत हा पर्यायी रस्ता हा वापरावा लागतो. आम्हाला हा आमचा हक्काचा रस्ता हवा आहे.
पण त्यांचं म्हणणं आहे की सगळे निकाल आमच्या बाजूने लागले आहेत सगळं.
ते चुकीचे आहेत सगळे, पेपर दाखवा, चुकीचेच आहे सगळे रस्ते.
त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला बिल्डरने फसवलंय.
28 सोसायट्यांचा विचार
त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला बिल्डरने फसवलंय.
नाही नाही, माझं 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 बिल्डर, त्यांच्या बिल्डरनी
नाही नाही, जे बिल्डरचं नाही. आम्हाला आम्ही ज्यावेळेस ॲग्रीमेंट केलं आमच्या फ्लॅटचं, त्यावेळेस त्यावेळेस सांगितलेले बिल्डरने की तुमचा हा रस्ता आहे आणि हा तुम्हाला मिळणारच आहे.
त्यांच्या
मग ते आता कुठल्या पद्धतीनं ते कुठल्या काय पैसे देऊन किंवा काय अनधिकृत करतायत ते माहीत नाही, पण हा रस्ताच आहे आमचा आणि तो आम्ही मिळवणारच.
मला माहिती आहे, मी
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या केसमध्ये यांनी जो आंदोलन केलं आहे, आंदोलनामध्ये जो मुद्दा मांडलेला आहे की भिंत बांधून रस्ता अडवला, तर ते राहायला येण्याआधीपासून बिल्डरनी बांधून दिलेली कंपाऊंड वॉल येते, ते आम्ही कुठलंही कन्स्ट्रक्शन केलेलं नाही आहे.
मॅडम एक मिनिट.
म्हणजे लिहिलेला मुद्दा, आंदोलनाचा मुद्दाच चुकीचा आहे.
अडचणी येतात लेडीजला.
मी सकाळी इंटर्नशिपला जेव्हा जात होती तेव्हा सकाळी 6 वाजता ह्या रोडनी अक्षरशः एक माणूस किंवा कुणी कुणी नसतं, लाईट्स चालू नसतात किंवा काहीच फॅसिलिटी इथे नाही आहेत. उद्या आमच्या मुली, आता मी आहे म्हणून ठीक आहे, उद्या आमच्या मुली या रोडनी जाणार आहेत. आता पोरी मोठ्या आहेत, तर तुम्ही वाट बघताय का की आमच्या मुलींबरोबर काहीतरी वाईट व्हावं आणि तेव्हा आम्ही भिंत पाडेल? त्या महिलांनी मागच्या वेळेला सांगितलं, तुम्हीच आता विचारलं की आमच्या सिक्युरिटीचं काय, त्यांच्या सोसायटीमध्ये 100च्या वरती महिला नाही आहेत. इथे 28 सोसायटी आहे, त्याच्यामध्ये 2000 तरी लोक राहतात. त्यांच्या मुली, त्यांच्या बायकांचं काय? त्यांच्या मुलींचं आणि त्यांच्या 16,000 लोक राहत आहेत, तर त्याच्यामधल्या मुलींचं आणि स्त्रियांच्या संरक्षणाचं काय?
त्यांचं
माझा एकच प्रश्न आहे हा.
नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही काही झालं तरी आम्ही जो संघर्ष करावा लागेल तो आम्ही संघर्ष करू, मात्र आम्ही कुठल्याही पद्धतीनं हा रस्ता
हा, मग त्यांनी त्यांचा संघर्ष
देणार नाही.
अलाउड करणार नाही.
करावा, आम्ही आमचा संघर्ष करणार आहे. आम्ही महिला सगळ्या मिळून हा रस्ता आमच्या मुलींसाठी मोकळा करणार आहे. त्यांनी त्यांच्या मुलींसाठी ठेवावा. जे पण कोण आडवं येईल आम्ही तो रस्ता मोकळा करणार आहे. त्यांच्या सिक्युरिटीचा तुम्ही विचार करता, तुम्ही इकडून पलीकडे जावा, लिटरली त्याच्यावरती बेंचेस आहेत. रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत महिला बाहेर फिरतात. मग आमच्या मुलींना सकाळी शाळेत जायचं स्वातंत्र्य नाहीये का? एकटं शाळेत जायचं स्वातंत्र्य नाहीये का आमच्या मुलींना? बरोबर आहे ना?
तुम्ही त्या आंदोलनामध्ये होता का परवा?
हो, होतोय. मी पण होते आंदोलनामध्ये.
बरं, काय तिथं झाली चर्चा आणि काय आश्वस्त केलं?
आता ते सूर्यवंशी मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलंय की 20 तारखेला कोर्टामध्ये त्याचा काहीतरी निकाल लागेल आणि त्याच्यावरती पुढची भूमिका होईल. 24 तासामध्ये भिंत पाडली जाईल. पण जर 24 तासात भिंत पाडली गेली नाही तर ही भिंत आम्ही महिला मिळून पाडणार आहे. बस, आम्ही स्वतः करणार आहे. बिल्डरने स्वतः मागच्या वेळेला जी 24 तासला स्टेटमेंट दिलेलं आहे की ही भिंत मी बांधून दिलेली नाहीये आणि ते मंदिर सुद्धा मी बांधून दिलेलं नाहीये, म्हणून ही पूर्णपणे त्यांच्या बिल्डरचे स्टेटमेंट आहे तशी. हा, ही भिंत बिल्डरने पाडलेली होती, त्यांनी एका रात्रीमध्ये उभी केली आहे.
एका रात्रीमध्ये, एका रात्री
आणि मंदिर तुम्ही आज जाऊन बघितलं ना, ते फक्त ही भिंत पाडू नये म्हणून मंदिर नुसतं तिथे मांडलेलं आहे नुसतं.
अनधिकृत मंदिर आहे ते, अनधिकृत मंदिर आहे.
त्याची ऑलरेडी 4 मंदिर आहेत तिथं, मग तरी पण त्यांनी भिंतीला आडवं मंदिर मुद्दामून बांधलेलं आहे. आणि आमचं मंदिराबाबतीत काहीच हे नाहीये, आम्ही ती मंदिर साईडला एक बाजूला बांधून द्यायला सुद्धा तयार आहे त्यांचं, पण आम्हाला रस्ता पाहिजे म्हणजे पाहिजे.
संध्या टकले, मी ह्या रस्त्यासाठी खूप भांडलेली आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं, आमचे इमोशनल ह्या रस्त्याशी खूप आहेत. आमच्या जसं लहान मुलांचा प्रश्न आहे, इतकं जर आज बघितलं तुम्ही वेळ काळ कशा आहेत, तर इतक्या डेंजर चाललेले आहेत. तसं जर त्यांनी येणे इथनं जाणं केलं तर आमच्या मुलांच्या, आमचे जे म्हातारे कोतारे फिरतात त्यांचा प्रश्न प्रचंड ऐरणीवर येईल. हा रस्ता आम्ही काही केल्या देणार नाही आणि बिल्डरने त्या लोकांची फसवणूक केली आहे म्हणून आमच्यावर गदारोळ आणायचा कारणही नाहीये. कारण 14 फुटी तुम्ही डोळे झाकले होते का फ्लॅट घेतले तेव्हा? तुम्हाला सांगितलं हितला रस्ता आहे, 14 फुटी ह्याच्यावरनं उड्या मारून येणार होतात. आमचा रोड आहे हा आहे, आमच्या हक्काचा आहे, कोणाच्याच बापाचा नाही तो, तो आमचाच आहे. कारण आम्ही पहिल्यापासून इथं राहिलेल्या बिल्डरने आम्हाला हा रस्ता, हे गेट हे बिल्डरच आहे, आम्ही बांधलेलं काहीच नाहीये ह्याच्यात. मग बिल्डरने पहिल्यांदा बिल्डरला इथं आणायचं, त्यांनी सांगायचं आम्हाला की आम्ही असं असं केलं, मग आम्ही त्याचे कान उपटू की तू आमची फसवणूक का केलीस, आमच्याकडून खोट्या कागदपत्रावर सह्या का घेतल्यास.
कारण आमच्याकडून जेव्हा त्यांनी आहे ना हे केलं ना, त्यावेळी त्यांनी आम्हाला फसवल्यासारखंच आहे ना. आमच्या पश्चात जर हा माणूस रस्ता देतो म्हणजे आम्हाला आज 56.5 माणसांची आहे ना फसवणूक झाली आहे की नाही?
मागचे मागतात म्हणून त्यांचा काही विषय नाहीये.
नाही झाली की नाही? की आज एवढं मोठं आहे ना आमचं. आज आम्ही सगळ्यात पहिली बिल्डिंग इथले ना, हा प्रकल्प झाला ना, येणे हा पहिला आहे आमचा नऱ्यातला. आम्ही पण डोळे झाकून घेतलेले आहेत का? नाही. आम्ही पण सर्व सगळेजण आमच्या सुशिक्षित, अडाणी कुणीच नाहीये, सगळेजण सुशिक्षित आहेत. सगळं बघून, प्लॅन बघून आम्ही इथं घेतलेले आहेत. कुणी येईल, कुणी राजकारण इथं करल, चालून देणार नाही. आम्ही भिडणार, आम्ही सगळेजण भिडणार ह्याला. राजकीय माणूस आला तरी आम्ही ऐकणार नाही.
हॅलो, नितीन घोलप. मी मीडिया एजन्सीमध्ये राहतोय. मी नवले हॉस्पिटलमध्ये स्टाफ आहे. मला इथून जाण्यासाठी 10 मिनिटाचा रस्ता आहे, तर अर्धा तास लागतोय रोज ट्रॅफिकमधून जाण्या येण्यासाठी. आणि बराच वेळा इथं ट्रॅफिक रोजच जामला आम्हाला सामना करायला लागतो. लहान मुलांना रोडला नेऊन सोडायला लागतंय. ॲम्ब्युलन्स, स्कूल व्हॅन वगैरे आमच्या परिसरात येत नाही आहेत.
मी प्रवीण पाटील, मीडिया एजन्सीमध्ये राहतोय आणि इथे दररोजच्या सकाळी 8 ते साधारण 10 वाजेपर्यंत पूर्ण जाम झालेलं असतं. पूर्ण म्हणजे टू व्हीलर म्हणा किंवा टँकर येतात, स्कूल बसेस येतात, जायला रस्ता नाहीत, पण महिलांना वगैरे त्रास होतो. महिला कधी कधी त्या एकमेकात पायात अडकून पडलेल्या असतात, मुलं पडतात आणि स्कूलला लेट होतं आणि घरी यायला सुद्धा लेट होतं. त्यामुळे ही भिंत पडणं ही गरज आहे आणि ही आमच्या हक्काची भिंत आहे. आम्ही काय अनधिकृत मागतोय असं काही नाही, ही अनधिकृत भिंत आहे आणि का ही पडलीच पाहिजे आणि PMRDने हे लवकरात लवकर याच्यावर ॲक्शन घेऊन भिंत पाडली गेली पाहिजे.
तर त्यांचं म्हणणं आहे, पलीकडची जी सोसायटी आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला बिल्डरने फसवलंय, मुळात तुम्ही इलिगली राहता.
हां हां बिल्डरने त्यांना त्यांना फसवलं वगैरे काय नाही, ते खोटं बोलतं सरळ सरळ. आमचा हक्काचा रस्ता हा चोरीला गेलेला आहे म्हणून आम्ही भांडणं करतोय. PMRD वगैरे ह्याच्यात काही लक्ष घालत नाही आहे. PMRDचे अधिकारी हे सगळे भ्रष्ट आहेत म्हणून आम्ही काल जन आंदोलन PMRDच्या गेटवर केलं होतं. जर PMRDने आम्हाला आता न्याय नाही दिला तर आम्ही हेच आंदोलन आम्ही मंत्रालयासमोर जाऊन करू.
त्यांचं असं म्हणणं आहे की जर मधून रस्ता दिला, जसं तुमचा आता मुलांचा किंवा ज्येष्ठांचा प्रॉब्लेम आहे की सिक्युरिटीचा विषय, त्यांचं पण असं म्हणणं आहे की जर का हा रस्ता खुला झाला तर आमचे लोक रस्त्यावरती येतील आणि आमच्या पण मुलांचा, आमच्या पण ज्येष्ठ नागरिकांच्या सिक्युरिटीचा विषय आहे.
हो. रस्ता आमचा हक्काचा आहे. आम्हाला एवढा प्रॉब्लेम होतो ते त्यांना दिसत नाही आहे. उलट त्यांनी आमचा रोड चोरलेला आहे. 28 सोसायट्यांचा रोड चोरला आहे सगळ्या त्यांनी. आमच्या लोकांना धड ॲम्ब्युलन्स येत नाही, शाळेच्या बस येत नाही, त्यांना सगळ्या सुविधा ते घेतात सगळ्या, म्हणजे त्या 12 मीटरच्या सुविधा ते घेतात संपूर्ण.
पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या सिक्युरिटीचं काय?
त्यांच्या सिक्युरिटी आम्हाला घेणं देणं काही नाही आहे. आम्हाला आमची सिक्युरिटी म्हणजे आम्हाला याला गाड्या येत नाही ना आमच्या मोठ्या, म्हणजे शाळेच्या बसेस वगैरे येत नाही, ॲम्ब्युलन्स येत नाही.
त्यांनी
आता काल एका आजींना अटॅक आला, ॲम्ब्युलन्स एक टँकर आला, ॲम्ब्युलन्स आतमध्ये आली नाही. शेवटी त्या आजींना रिक्षानं घेऊन आम्ही बाहेर गेलोय.
माझं नाव नीता वाघमारे आहे. मी कल्पवृक्ष हाईटमध्ये राहते. ही जी भिंत दिसत आहे मागे, ह्या बिल्डरची जी बिल्डिंग आहे ही 12 मीटरच्या रोडवर सँक्शन आहे. आणि त्यात अजून एक मुद्दा, माझं इथे दुकान आहे, तर माझ्या कस्टमरला इकडनं येणाऱ्या गाड्यांमुळे किंवा इकडनं येणाऱ्या गाड्यांमुळे उभंही राहायला त्यांना खूप अडचण होते. रस्ता क्रॉस करताना त्यांना भीती वाटते. इकडनं एखादा टँकर आला किंवा तिकडनं बस आली तर दोन्ही एका टायमाला क्रॉस होऊ शकत नाही. जर हा रोड मोकळा झाला तर येणाऱ्या सर्व तिकडच्या गाड्यांना व्यवस्थितपणे इकडे तिकडे जाता येईल आणि लहान मुलांना वगैरे स्कूल बसला व्यवस्थित ट्रॅफिक होणार नाही. तर माझं म्हणणं असं आहे की ही भिंत पाडलीच पाहिजे. आणि अजून एक मुद्दा आहे की ते जे मंदिराचं कारण सांगतात की आमचं श्रद्धास्थान आहे, आमचंही श्रद्धा आहे देवावरती, पण आम्ही हक्काच्या रस्त्यासाठी लढत आहोत. आणि मंदिराचं नाव घेऊन तुम्ही आमच्या सामान्य लोकांच्या ज्या अडचणी अजून जास्त करत आहात. तुम्हीही माणूस आहात, तर माणसाप्रमाणे आम्हाला आमच्या हक्काचा रस्ता तुम्ही दिलाच पाहिजे, कारण तो आमचा मानवी अधिकार आहे.
सांगाल मामा, या रस्त्याबाबत ती जी भिंत आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की ही आमची भिंत आहे किंवा आमचा रस्ता आहे, तर त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
हे बघा, ह्या भिंतीबाबत जर बोलायचं झालं, ही भिंत अनाकृत यांनी बांधलेली आहे आणि सगळे पेपर्स जे आहेत हे सगळे PMRDने दिलेले आहेत किंवा अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. त्यांच्या नियमानुसार ही इलिगल भिंत आहे आणि ही त्यांनी आम्हाला ह्या 28 सोसायट्यांना अडवणूक करून अडवून ठेवलेली भिंत आहे. हा PMRDनं हा सगळा गोळ घालून हा अंधारात ठेवलेला आहे.
हां, बोला. नाही, PMRDA कशा पद्धतीनं यात चुकीचं वागते?
PMRDA कशा पद्धतीने जर चुकीचं वागत असेल, ती आम्हाला एक न्याय देते आणि त्यांना एक न्याय देते. आम्हाला सांगते की तुम्ही ह्या आमच्याकडे ही केस नाही आहे, तुम्ही त्या विभागाला जा. त्या विभागाकडनं सांगतात ही आमच्याकडे केस नाही आहे. आता आमची ही केस हायकोर्टामध्ये पेंडिंग असल्या कारणानं आम्हाला तो न्याय, आणि जर कुठल्याही वेळेला आम्ही अधिकाऱ्यांना विचारायला गेलो की ती ही न्यायालयाचे बोट ठेवतात आणि त्याचा आधार घेऊन हे असं पेंडिंग ठेवलेली केस आहे. ही 4 ते 5 वर्ष ही पेंडिंग केस पडून राहिलेली आहे.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की आत्ता जो तुम्ही रोड यूज करताय
आम्ही माहितीच्या आधी
हा
तर तिथं अतिक्रमण झालंय, त्यामुळे इकडे गाड्या येत नाही. तर आमचा प्रश्न जो आहे तो अतिक्रमण विभागाने हटवा.
अजिबात नाही. हा जो रस्ता आहे हा वहिवाटीसाठी नाही आहे. हा त्या लोकांनी आम्हाला पर्यायी मार्ग म्हणून दिलेला आहे. तो 3 मीटरचा रस्ता आहे फक्त. सहकारच्या भावनातून हा रस्ता सोडला गेलेला आहे. हा हक्काचा रस्ता इथं यांनी 12 मीटर हा अडवून ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये मंदिर इलिगल आहे, मंदिराची कुठलीही परमिशन नाही, भिंतीची कुठलीही परमिशन नाही आहे.
पण आता तुम्ही जे म्हणताय ते आपण जरी सगळं मान्य केलं तर आता तुमचे जे जेव्हा बांधकामं झालेले आहेत तेव्हा रस्ता काहीतरी बघितलाच असेल ना पर्याय, मग बिल्डरने त्यावेळेला तुम्हाला नाही का सांगितलं की रस्ता कुठून काय?
हा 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 रस्ता सगळा आम्हाला प्रत्येक आमच्या सोसायट्यांना सुद्धा हा रस्ता मंजूर रस्ता आहे. त्याच्यामुळे कुठल्याही हे बिल्डिंग बांधताना सुद्धा हा रस्ता आहे म्हणूनच आम्हाला परमिशन मिळालेलं आहे.
आता काय पुढची भूमिका आहे तुमची?
आमची भूमिका अशी आहे की आता आम्ही परवा जन आंदोलन केलेलं आहे. PMRD मध्ये बसून आम्ही सर्वांना भेटून आमचं निवेदन सादर केलेलं आहे. आम्हाला अशी त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे, 24 तासामध्ये आम्ही ही भिंत पाडून देऊ. ते कधी कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर 20 मार्च 2025 अशी तारीख आम्हाला दिली गेलेली आहे.
पण तुम्ही म्हणता ना की PMRDA कडनं सहकार्य होत नाही, वकील चांगले दिले जात नाही आहेत वगैरे.
आज बरोबर आहे हे वाक्य. PMRD करून कुठलाही वकील आमचा तिथं व्यवस्थित मिळत नाही, कारण PMRDचा वकील कोर्टामध्ये हजर होतो पण तो काहीही बोलत नाही आहे, तो मुक्याची भूमिका घेत असतो. कारण त्यांना हा आमचा लढा आम्ही त्या केसमध्ये इंटरप्रिटेड होऊन सर्वांच्या लोकवर्गणीतून आम्ही हा लढा लढवतोय.
मग आता तुमचा लढा कसा सुरू आहे मग? कसे लोकवर्गणी उभा केली आहे?
आम्ही सर्व सोसायट्या प्रत्येक नागरिकांनी 100 रुपये किंवा ज्याला जसे जमत मदत होईल तशी मदत केलेली आहे.
100-100 रुपये. आता आम्ही पुण्यातनं लढलोय आणि हायकोर्टात परत लढाय.
तर मंडळी, आपण दोन्ही बाजूच्या नागरिकांच्या आक्रमक अशा प्रतिक्रिया पाहिल्या. दोन्हीकडील रहिवासी हे आपल्या भूमिकेवर ठाम असल्याने संघर्ष वाढणार हे स्पष्ट दिसत आहे. PMRDAच्या कारभारावर देखील नागरिक प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. आता या प्रकरणात पुढे काय होतं यावर आपलं लक्ष असणार आहे. रस्त्यासाठी संघर्ष करणाऱ्या दोन्ही पक्षांपैकी आता न्यायालयात विजय कुणाचा होतो यावरही आपलं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि नेमकी कुणाची बाजू बरोबर आहे असे तुम्हाला वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.